शांत दिसणारं परनाळी गाव. बोईसर जवळील हा भाग बाहेरून बघताना साधासुधा, पण इथल्या बालाजी कॉम्प्लेक्समधील एका फ्लॅटमध्ये घडलेलं रहस्य पूर्ण पालघर जिल्ह्याला हादरवून गेलं. संध्याकाळच्या वेळी अचानक एका फ्लॅटमधून येणाऱ्या दुर्गंधीने शेजाऱ्यांना अस्वस्थ केलं. काहीतरी गडबड आहे असं वाटताच त्यांनी पोलिसांना फोन लावला. तारापूर पोलीस घटनास्थळी पोहोचले. फ्लॅटचं दार उघडलं आणि समोर जे दृश्य आलं त्याने सर्वांचंच हृदय धडधडलं. फ्लॅटच्या आत जमिनीवर रक्ताने माखलेला हरीशसुखाडिया याचा मृतदेह पडलेला होता. एका कोपऱ्यात फर्निचरवर उडालेल्या रक्ताच्या डागांची चिन्ह आणि खोलीत भरलेला मृतदेहाचा वास, हे सगळं पाहून तपास अधिकाऱ्यांच्या अंगावर शहारे आले. हरीशसुखाडिया, वय साधारण 30, परनाळीत राहायला आलेला एक तरुण. काही कामधंदा सांभाळत साधं सरळ आयुष्य जगत होता. पण त्याचं आयुष्य गुंतलं होतं एका महिलेसोबत, रेखा दुर्गादास वैष्णव. रेखा वयाने 25 वर्षाची, दिसायला आकर्षक, बोलण्यात चपळ, पण तिचं वैयक्तिक आयुष्यात मात्र गुंतागुंतीचं. रेखा प्रत्यक्षात सुरेंद्र चंद्रसिंग या व्यक्तीसोबत लिव्ह इन रिलेशनमध्ये राहत होती. म्हणजे रेखा आणि सुरेंद्र एकत्र एकाच घरात राहत होते. पण रेखाचं मन मात्र दुसरीकडे वळलं होतं. ती हरीशसोबतही जवळीक ठेवू लागली. सुरुवातीला सगळं गुप्त राहिलं, पण नंतर हे त्रिकोणी नातं सगळ्यांच्या डोळ्यात यायला लागलं. सुरेंद्र चंद्रसिंगला हळूहळू रेखा आणि हरीशच्या नात्याची कल्पना आली. रेखाच्या वागण्यातले बदल, तिच्या वागण्यामधील दुरावा, सगळं काही त्याच्या नजरेतून सुटलं नाही. माझीच प्रेयसी दुसऱ्या माणसाकडे वळत आहे हे कसं तो सहन करणार? या मत्सराने सुरेंद्राच्या मनातील शांतता संपवली. त्याचं मन सुडाच्या भावनेनं पेटलं. एका रात्री बालाजी कॉम्प्लेक्समधील त्या फ्लॅटमध्ये वाद सुरू झाला. रेखा, सुरेंद्र आणि हरीश तिघेही तिथे उपस्थित होते. सुरेंद्राच्या डोळ्यात संतापाचा ज्वालामुखी पेटला होता. वाद चिघळला आणि अचानक सुरेंद्रने हातातला धारदार चाकून हल्ला केला. क्षणात रक्ताच्या धारांनी खोलीत लाल झाली. हरीशने वाचवायचा प्रयत्न केला, पण वार इतके जोरात आणि सलग होते की काही उपयोग झाला नाही. अखेर हरीश खाली कोसळला आणि खोलीत फक्त मृत्यूची नीरव शांतता पसरली. घटनेनंतर सुरेंद्र आणि रेखा दोघांनी फ्लॅट सोडला. मृतदेह तसाच टाकून ते फरार झाले. काही दिवसांनी दुर्गंधीमुळे शेजाऱ्यांना संशय आला आणि सत्य बाहेर आलं. तारापूर पोलिसांनी तपास सुरू केला. प्राथमिक चौकशीत लक्षात आलं की रेखा आणि सुरेंद्र गायब आहेत. त्वरित शोध मोहीम हाती घेण्यात आली. मोबाईल लोकेशन चौकशी आणि CCTV फुटेजच्या आधारे तपास पुढे चालू केला. शेवटी या दोघांचा मार्ग काढत पोलिसांनी गुजरातमधील तापी भागात धाड टाकली आणि तिथेच रेखा वैष्णव आणि सुरेंद्र सिंग यांना ताब्यात घेतलं. सुरेंद्रवर हत्या तर रेखावर सहाय्य व कटकारस्थान अशी कलमे दाखल करण्यात आली. सध्या हे प्रकरण न्यायालयीन प्रक्रियेत आहे. मित्रांनो, या घटनेतून जाणवतं की मत्सर आणि अविश्वास माणसाला कशा थराला नेतो. एका महिलेनं दोन नात्यांमध्ये अडकून ठेवलेल्या परिस्थितीचा शेवट एका निरपराध तरुणाच्या मृत्यूत झाला. रेखाने दोघांनाही आश्वासन दिले, पण प्रत्यक्षात तिनं स्वतःचं आयुष्य गुंतागुंत करून टाकलं. सुरेंद्रने आपला राग, मत्सर आवरला नाही आणि एका क्षणाच्या आवेगाने तो खुनापर्यंत पोहोचला. संबंधामध्ये प्रामाणिकपणा आणि जबाबदारी राखा, अन्यथा परिणाम भयानक ठरू शकतो. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.